हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर सगळ्यात प्रथम शुभ सोमवार सगळ्यांना आणि ओम नमः शिवाय, कारण की आज आहे सोमवार आणि आजच्या ब्लॉगची सुरुवातसुद्धा मी मंदिरापासूनच करते, कारण की सकाळ सकाळ आले होते मंदिरामध्ये साफसफाई करायला. तर म्हणलं चला इथनंच तुमच्याशी गप्पा मारायला सुरू करावात आणि इथनंच ब्लॉग स्टार्ट करावात. तर सगळ्यात महत्त्वाचं आज म्हणजे सकाळ सकाळ एक फोन आलेला दाजींना आणि म्हणतेली की तुमच्यासाठी खूप असं छान गिफ्ट आणणार आहे. तर तर ते गिफ्ट कोण आणणार आहे, तर आपलीच एक सबस्क्रायबर फॅमिलीमधलेच एक सबस्क्रायबर आहेत की जे ते आमच्यासाठी गिफ्ट देणार आहेत ते. तर आम्ही विचारलं क कसं गिफ्ट ते आणि काय आहे, तर म्हणले ते सरप्राईजच आहे तुमच्यासाठी. तर म्हणलं चला असो. तर ते येत आहेत एक अर्ध्या तासाने. तर माझी आता मंदिराची वगैरे सगळी साफसफाई झाली आहे आणि ते एवढं म्हटले ती की आम्ही भरपूर दिवसापासून त्या गिफ्टसाठी म्हणजे त्या जे तुम्हाला गिफ्ट देणार आहेत त्याच्यासाठी आम्ही भरपूर दिवसाची मेहनत करतोय. तर म्हणलं चला आता भरपूर दिवसाची मेहनत करतोय म्हणल्यावर काहीतरी स्पेशलच असणार आहे. तर आता त्यांची वाट पाहतोय आम्ही, येत आहेत ते. आणि ते काका कोण आहेत, तर आमचे जे जंगल विलामध्ये आपली झाडांची सगळी जी देखरेख करतात, जे सगळे म्हणजे पाहतात झाडांचं, तर तेच काका आहेत नर्सरीवाले. तर तेच आमच्यासाठी काहीतरी घेऊन येणार आहेत आज. तर पाहू आता ते काय आणतायत ते. आणि हे आहे पहा आमचं ऋषिकेश्वर मंदिर, म्हणजे आमच्या दारामध्ये जे मंदिर आहे ते हेच. कारण की जे नवीन सबस्क्रायबर फॅमिली आहे, जे नवीन मेंबर्स आपल्या फॅमिलीमध्ये ॲड होतात, तर त्यांना त्या याबद्दल काही माहीत नाही आहे. तर परवा दिवशीच एक कमेंट आली की ताई तुमचं मंदिर दाखवा. तर हे पहा अशा पद्धतीने आहे मंदिर. तर मग पूर्ण म्हणजे जो वरती जो कळस आहे तो जो नॉर्मल असा त्रिकोणी शेपमध्ये असतो, तर आम्ही हा पिंडीच्या आकाराचाच बनवून घेतलेला आहे. म्हणजे तशा अशाच पद्धतीने मंदिर बनवलेलं आहे. तर म्हटलं चला वेगळं काहीतरी होईल आणि छान पण वाटतंय. साक्षात कळसावरती डायरेक्ट पिंड ठेवलेली आहे. हे पहा, हे पहा आमची चंदन कस्तुरी काळू बाळू हे सुद्धा माझ्या पाठीमागे आलेले आहेत पहा. आणि रात्री पाऊस झाला बराचसा, तर डबके साचलेत असे, तर यांची तर मज्जाच झाली. चल बेटा चल, कस्तुरी चल चल ये ये बेटू चल चल ये. हे पहा. आणि पुन्हा ही सुद्धा कमेंट होती की ताई जे मंदिर आहे महादेवाचं, तर हे नेमकं तुम्ही कुठे आहे, घराजवळून लांब आहे का जवळ आहे? तर जवळच आहे, जे की आमच्या गेटमधून एंट्रीलाच हे पहा इथून जंगल विलाची जी एंट्री आहे त्याच्या लगेचच साईडलाच, लगेच लेफ्ट साईडलाच आपलं ते त्याच्या लगेचच राईट साईडलाच मंदिर आहे. त्याच्यानंतर मग इकडं सगळी आमची एंट्री आहे घराची, इथून पूर्ण तिथपर्यंत सगळी एंट्री आहे आणि त्याच्यानंतर घर आहे. तर सकाळ सकाळ जेव्हा आम्ही उठून बाहेर येतो आणि बरोबर घराचे जे सेंटर आहे बाल्कनीचं, तिथं जर उभा राहिलं ना तर डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट पिंडीचं दर्शन होतं. अशा पद्धतीने आम्ही मंदिर केलेलं आहे. तर हे पहा डायरेक्ट सेंटरला आहे.
समोर डायरेक्ट घराची बाल्कनी दिसती आणि त्याच्यानंतर लगेच इकडं आपल्या भोले बाबांचं दर्शन होतं. हे पहा, आणि वरती असल्यामुळं वरून पाहिल्यानंतर बरोबर पिंडीचं दर्शन होतं. तर चला आम्ही वाट पाहतोय त्यांची, तर पाहू स्पेशल असं गिफ्ट काय आहे नेमकं. तर चला, तर हे पहा अशा पद्धतीने मूर्ती आहे आमची महादेवाची. जे नवीन नवीन फॅमिली येते ॲड होती आपल्यामध्ये, त्यांना नाही माहिती, त्याच्यामुळं दाखवते. ना तर तुम्ही म्हणता की ताई रोज रोज तेच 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 काय. तर आज सोमवार पण आहे आणि आणि आजच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दर्शन पण होईल, कारण की भरपूर ताईंची इच्छा आहे की ताई सोमवारी किंवा रोज म्हटलं तरी आम्हाला म्हणजे व्हिडिओ मार्फत आम्हाला म्हणजे महादेवाचं दर्शन देत जा. तर रोज तर पॉसिबल नाही, पॉसिबल आहे पण तुमच्यामध्येच काही जणांना आवडतं काही जणांना नाही आवडत की ताई तेच तेच नका दाखवत जाऊ, त्याच्यामुळं आम्ही स्किप करतो बऱ्याच वेळा. पण आज सोमवार आहे म्हणून आज तुम्हाला या दाखवलंय. तर तुळशीची पूजा करत होते आणि त्याच्यामध्येच मग मला एक कमेंट्स आठवली एका ताईंची की ती ताईंनी असं विचारलं होतं की ताई तुळस बहरत नाहीये तर ती का बहरत नाही, त्याच्यावर काही उपाय असला तर सांगा. तर तुळ तुळस बहरण्यासाठी दुसरा काहीच उपाय नाहीये, फक्त ज्या ह्या मंजुळा आलेल्या असतात तर ह्या तोडून टाकायच्या आणि जे जर जर जास्त वाळलेलं असलं, बीज जर तयार झालेलं असलं तर तुळशीमध्येच खाली कुस करायच्या, जेणेकरून ती बी पुन्हा उगवल आणि पुन्हा रोपं तयार होऊन आपली तुळस जी आहे ती बहरेदार होईल. तर हे आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं ताईला आणि मला. तर एक सबस्क्रायबर काकाच आले होते घर पाहण्यासाठी, तर त्यांनीच आम्हाला हा उपाय सांगितला होता की आम्ही पण ह्याच विचारामध्ये होतो की तुळस म्हणजे अशी सुकल्या सुकल्यासारखी का आहे, वाढत का नाही आहे तेवढीच आहे, आणि मंजुळा तर त्याला यायच्या पण अशी बहरत नव्हती म्हणावं अशी. तर मग त्या काकांनी सांगितलं की ताईंनो हे जे म्हणजे मंजुळा जर आल्या तर त्या लगेच तुम्ही तोडून आहे ना त्याच्यामध्येच लगेच खाली कुस करून टाकत जा, जेणेकरून तुळस बहरेदार होईल आणि आणखी खालून जी रोपं उगवतील तर त्याने आणखी दाट अशी तुळस बनन. तर
तर आज जेवणामध्ये बनतंय मटर पनीर. तेलामध्ये सिंपल थोडेसे जिरे टाकले, त्यानंतर चार ते पाच मीडियम साईजचे कांदे टाकले होते, थोडासा लसूण आणि अद्रक टाकलं होतं. त्यानंतर यामध्येच रफली चॉपिंग केलेलं टोमॅटो टाकते. तर छान असं सगळं परतून घेतलं की ही ग्रेव्ही थंड होऊ द्यायची. म्हणजे काय आहे, ग्रेव्हीचं पनीर मी बनवते, त्याच्यामुळे अशाच पद्धतीने बनवत असते. पनीर बनवायचे तर खूप सारे वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, पण अशा पद्धतीने सुद्धा छान होतं, खूप मस्त लागतं. त्याच्यामध्ये काहीच नाही आत्ता. तेल तापल्यानंतर जिरे, थोडेसे कांदे, चार ते पाच आल्याचे तुकडे आहे कट करून टाकलेले, थोडंसं लसूण आहे आणि नंतर टोमॅटो टाकले.
रोज त्यांना वाटतंय काहीतरी असन.
तर टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवायचं. त्यानंतर इथे एक आठ ते दहा काजूसुद्धा टाकले. तर काजूने काय होतं, आपल्या भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती छान येते आणि चवही एक छान लागते. म्हणजे मसाला आणि पाणी एकीकडे असं पळत नाही.
तर छान असं आता याला थंड होऊ दिलं आहे मी आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी फाईन प्युरी बनवते, एकदम बारीक एकदम बारीक प्युरी बनवली तरच आपल्या भाजीला टेस्ट येते. तर हे पहा मस्त अशी प्युरी झाली आणि काजूमुळे छान अशी त्याला हे आलेली आहे एक कन्सिस्टन्सी. तेल तापले, त्याच्यामध्ये जिरे टाकते आता. जिरे टाकले की थोडंसं लाल तिखट लगेच या यामध्येच टाकते, जेणेकरून भाजीला रंग छान येईल. आणि लाल तिखट हे झालं की लगेच ही जी प्युरी आपण बनवली होती ती त्यामध्ये ॲड करत आहे मी. एकदम हॉटेल स्टाईल धाबा स्टाईल पद्धतीने ही जी मटर पनीरची भाजी आहे खूप छान होते. यामध्ये सुद्धा सिम्पलच मसाले टाकलेले आहेत. पनीर मसाला एक चमचा, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि पुन्हा एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. मसाले यामध्ये टाकले की पुन्हा छान असं परतून घेत आहे मी. त्यानंतर इथं पनीर अगोदरच थोडंसं तेलामध्ये हळद टाकून एक अर्धा ते एक मिनटं फ्राय केलं होतं. जास्त वेळ नाही, फक्त अर्धा ते एक मिनटंच फ्राय करून घेतलं. थोडंसं मीठसुद्धा त्यामध्ये टाकलं होतं, जेणेकरून पनीरमध्ये पानचटपणा येणार नाही. त्यानंतर गरम पाणी एक साईडला ठेवलं होतं. गरम पाणी टाकलं की भाजीचा रंगही मेंटेन राहतो आणि चवही म्हणजे चेंज होत नाही. त्याच्यामुळं भाज्या करताना शक्यतो गरम पाणीच टाकायचं. गरम पाणी टाकलं की छान असं पुन्हा मिक्स करून घेते मी. मिक्स केल्याच्या नंतर एक पाच ते दहा मिनटं छान अशी ग्रेव्ही तयार झाल्याच्या नंतर त्यामध्ये सगळे पनीरचे क्यूब आणि वाटाणा टाकून दिलेला आहे. त्यानंतर पुन्हा एक तीन ते चार मिनटं मी झाकण ठेवून उकळून घेते. पनीर टाकल्याच्या नंतर जास्त वेळ अजिबात भाजी उकळू द्यायची नाही, नाही तर पनीर आहे ना आपलं थोडंसं असं हार्ड होतं, म्हणजे खाताना सॉफ्ट लागत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकले. पनीर आणि मटर टाकल्याच्या नंतर आहे ना लगेच एक तीन ते चार मिनिटांनीच गॅस बंद करायचा. हे पहा मी गॅस बंद केलाय आणि इथं मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. अगदी मस्त हॉटेल स्टाईल धाबा स्टाईल म्हटलं तरी चालेल. थोडंसं वरनं बटर टाकलं तरी चालेल किंवा मग देसी घी टाकलं तरी चालेल.
तर इकडं आमच्या ताईचं चाललंय व साबुदाणा वडे करायचं काम, कारण की आज आहे सोमवार आणि सोमवारी असतो आम्हाला दोघींना पण उपवास. मग इकडे मस्तपैकी सगळ्यांना नाश्त्याला सुद्धा साबुदाण्याचे वडेच केले होते, कारण की मग उपवासाच्या निमित्ताने बाकीच्यांना सुद्धा मग नाश्ता पण होतो आणि उपवासाचं पण काम होतं, दोन्ही पण काम होतं.
टू इन वन काम होतं दोन्ही पण, त्याच्यामुळं मग सोमवारी शक्यतो साबुदाण्याचे वडे किंवा मग खिचडी दोन्हीतून एक असतंच. खिचडी थोडीशी खाल्ल्या जात नाही. छान वडे झाले तर मस्त फुगले
हे पहा, आणि कुरकुरीत सुद्धा झाले. तर कधी खिचडी कधी साबुदाणा वडे असं करत असतो, पण आज हे म्हणले साबुदाणा वडेच करा, मी पण बरेच दिवस झाले खाल्ले नाही म्हणले.
तर बऱ्याच जणी विचारत होते ध्रुव स्कूलमध्ये जात नाही का, किंवा मग ध्रुवचा स्कूलचा रिझल्ट वगैरे दाखवा. तर ध्रुव जात होता, नर्सरीला होता आणि आता ध्रुव एल के जी मध्ये जाईल. तर त्याच्या ऍडमिशनचं चालू आहे. आता दाखल्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला, म्हणजे त्याचं नाव थोडंसं चुकलं होतं, तर त्याच्यामुळे अजून त्याचं ऍडमिशन झालेलं नाही.
हॅलो
मला असं वाटतं आज किंवा उद्या ध्रुवाचं आमचं ऍडमिशन होऊन जाईल.
हॅलो,
स्कूलमध्ये कधी जायचं सांग चल, कधी?
जायचं ना, जायचं मैं चला.
कधी जाणार स्कूलमध्ये?
हॅलो करायसाठी खूप धडपड करतो आणि असं वाटतंय आज म्हणजे प्लॅन झाला होता आमचा, हे पा दाखवतोय तुम्हाला, नाश्ता करतोय ना. हां, तर तर आज ऍडमिशन घेण्यासाठी त्याच्या जायचंय स्कूलमध्ये.
खा खा खा.
तर काय होतं, काय झालं होतं ना की ऍडमिशन, आता हा पण प्रश्न पडन तुम्हाला की त्याचं ऍडमिशन चेंज का करतोय आम्ही, पण त्याला काय करायचं, दोन त्याला दोन स्कूल व्हॅन चेंज करावं लागत होत्या आणि तिसरं मला पण आणायला जावं लागत होतं. म्हणजे मला डेली तीन किलोमीटर त्याला सोडवायला जायचं, तीन किलोमीटर बॅक, म्हणजे असं सहा किलोमीटर, आणि पुन्हा आणण्यासाठी तीन किलोमीटर जायचं, तीन किलोमीटर बॅक, म्हणजे दिवसाचे बारा किलोमीटर मला स्वतःला त्याला आणणं नेणं करावं लागत होतं.
आणि तरी दोन आज व्हॅन चेंज करायच्या.
आणि हा आणि मग पुन्हा चासमधून त्याच्या स्कूलच्या बस स्टॉप थोडं आत होतं त्याची स्कूल, बस स्टॉपपर्यंत त्याला एक व्हॅन तिथपर्यंत सोडायची आणि बस स्टॉपपासून पुन्हा आतमध्ये सोडवण्यासाठी परत दुसरी व्हॅन, म्हणजे अशा तीन गाड्या त्याला चेंज करावं लागत होत्या. आणि त्याला ते एवढं थकायचं ना, तो एवढा थकायचा ना, आणि वीक पण एवढा झालता ना. तर आता दोन तीन महिन्यापासून त्याची तब्येत वगैरे छान आहे, कारण घरी आहे आणि जोपासून जेव्हापासून शाळा बंद झाली, सुट्ट्या लागल्या तेव्हापासून एवढं हसून खेळून खिदळतोय, खुश राहतो.
खूप खुश राहतो तो. शाळेत होता तोपर्यंत तो कायम दुखी राहायचा, म्हणजे असं उदास, खात नव्हता, काय नव्हता, सारखं म्हणजे असं बसला की बसला, म्हणजे असं अजिबात तो हॅपी नव्हता.
आणि स्कूलमध्ये पण हॅपी नव्हता. त्याची मॅडम सांगत होत्या नाही का की हा एकदम शांत बसतो, कुणाशी बोलत नाही, खेळत नाही, तर म्हणूनच आम्ही
तो प्रवासानेच थकून जात होता तो. त्याच्यामुळे मग आम्ही डिसाईड केलं की त्याला तिथून काढायचं. गावातून पण व्हॅन जात नाही आमच्या इथे, सगळे म्हणजे इथे लोकल स्कूलमध्येच येतं. तर मग
हम्म मराठी मीडियम मध्ये सगळ्यांनी डायरेक्ट टाकलेले आहे. पण आता आम्ही ट्राय करणार आहे की डायरेक्ट घरी गाडी आली पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही आता ट्राय करणार आहे.
कारण आमच्या आर्यन रुद्रसाठी तर डायरेक्ट घरीच आम्ही बोलवतो, कारण मग विलाज नाही त्याला. आपल्याला जर मग इथं राहून मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं म्हणल्यानंतर थोडंफार तर सॅक्रिफाईस करावाच लागणार. त्याच्यामुळे त्या दोघांसाठी स्पेशल इथं एक व्हॅन येते. आता याच्यासाठी सुद्धा बोलावं लागणार आहे.
हो, पण काय होतं की त्यांचा टायमिंग थोडासा लवकर येते, सहाला इथनं घरातून बाहेर पडतात दोघं, आर्यन आणि रुद्र, आणि याला एवढ्या एवढ्या लवकर सहाला बाहेर पाडणं म्हणल्यावर नंतर किती अवघड आहे, नऊला याची स्कूल असती. म्हणून मग आता पाहू आता कसं आहे काय आहे. आणि आतमध्ये गाड्या यायच्या म्हणल्यावर नको म्हणतात एकट्या मुलासाठी, पण तरी पण आम्ही आता ट्राय करणार आहे की त्याच्या पॉसिबल म्हणजे झालंच पाहिजे, आहे की नाही ताई इथपर्यंत.
पॉसिबल म्हणजे एकट्या मुलासाठी जरी बोलवायचं म्हणलं तरी आपल्याला दहा मुलाचे पैसे द्यावे लागतात तेव्हा ते येतात. आता आर्यन रुद्रसाठी आम्ही तेच करतो, तेव्हा त्यांची बस इथपर्यंत येते, म्हणजे जी व्हॅन येते. तर झाले तिथे वडे बनवून आमचे मस्त. आता हे वडे आम्ही दह्याबरोबर एन्जॉय करणार.
आता कुरकुरीत वडे रेडी आहेत आमच्या इथं. बाकीच्यांचा सगळ्यांचा नाश्ता झालाय, आम्ही दोघीच जणी राहिलोय आणि आता सगळं काम आवरलंय. काम आवरल्याच्या नंतर आम्हाला अशीच सवय आहे की काम आवरल्याच्या नंतरच नाश्ता किंवा मग जेवण करायचं, तोपर्यंत करत नाही.
त्याच्या आधी आम्हाला जात नाही, नाश्ता जात नाही, जेवण जात नाही, पटपट पटपट कामावरून घ्यायचं आणि मग नंतर काय असेल ते.
आणि कंटाळा पण येतो, मेन म्हणजे खाल्लं की कंटाळा येतो.
चला मग काय आता. तर इथं आता ना उद्याच्या नाश्त्याची तयारी चाललेली आहे. तर नाश्त्यासाठी ना आप्पे वडे बनवत आहे इथे मी उद्या. तर उद्या एकाच साईजच्या वाटीने सगळं साहित्य मोजून घेतले. तर इथं अडीच वाट्या तांदूळ घेतलेले आहेत.
तर हे मिक्स डाळींचे आप्पे वडे मी बनवत आहे. काय आहे ना, राशनचा जो तांदूळ असतो त्याचे बाकीचे इतर तांदळापेक्षा त्याचे आप्पे वडे खूप छान होतात. तसे तर आप्पे वडे बनवायचे खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. कुणी पोह्याचे बनवतं, कुणी रव्याचे बनवतं, पण काय आहे पौष्टिक असे मुलांना टिफिनसाठी देण्यासाठी की डाळीचे आप्पे वडे छान आहेत. त्यानंतर इथं पहा अर्धी वाटी उडद डाळ घेतलेली आहे. त्यानंतर इथं अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. तर इथं पाऊण वाटी आहे ना हरभरा डाळ घेतलेली आहे. हरभरा डाळीचं प्रमाण थोडंसं जास्त आहे, बाकीचं सगळं अर्धी अर्धी वाटी होतं, फक्त हरभराची जी डाळ आहे ती पाऊण वाटी होती. त्यानंतर इथं जो मेथीदाणा आहे एक चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे एक वाटे इथं कच्चे पोहे घेतलेले आहेत, जे आपण नाश्त्यासाठी बनवतो तीच पोहे आहेत. तर छान असा आता याला ना धुवून घ्यायचं आपल्याला.
तर इथे पहा चार ते पाच पाण्याने ना स्वच्छ अशा सगळ्या डाळी तांदूळ धुवून घेतलेले आहेत. जोपर्यंत त्याच्यातला सगळा स्टार्च निघत नाही तोपर्यंत मी म्हणजे धुतलंय. मग तीन पाणी, चार पाणी, पाच पाणी, कारण काय असतं जितकं आपण यातला स्टार्च काढून घेऊ तितकं चांगलं आणि मग ते स्वच्छ पण होतं. तर मग आता धुवून घेतल्याच्या नंतर पुन्हा एका खोलगट पातेल्यामध्ये मी भिजायला टाकलं, पाणी टाकलं त्याच्यामध्ये. आणि इथं पहा सहा ते सात तासानंतर हे छान असं आपलं भिजलंय. तर आम्ही काय करत असतो, सकाळचं काम आवरलं की एक दीड दोनच्या दरम्यान आहे ना हे सगळं भिजायला टाकून देत असतो आणि मग संध्याकाळी स्वयंपाक झाला की आठ साडेआठ वाजता बारीक करून ठेवून देत असतो. तर आता पहा हे छान असं भिजलंय, सकाळीच भिजायला टाकलं होतं. आता याला मिक्सरमधून काढणार आहे. तर मस्त सगळ्या डाळी छान भिजल्यात. तर असं थोडंसं रवाळ रवाळ आपल्याला मिक्सरमधनं काढायचं, जास्त आपण डोसाला वगैरे करतो तसं नाही, थोडंसं दाटसर किंवा जाडसर राहिलं पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने जसा रवा असतो ना, म्हणजे आपण हात लावून पाहिलं की या बोटांना थोडंसं लागलं पाहिजे, अशा पद्धतीचं बारीक करून घेतलंय मी इथं. जास्त बारीक केलं तर काय होतं की खाताना थोडंसं घशामध्ये दाटतं, त्याच्यामुळं थोडंसं रवाळच बारीक करून घ्यायचं. तर याची जी रेसिपी आहे ती तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल, कारण उद्यासाठी हे प्रिपरेशन चाललेलं आहे आदल्या दिवशी रात्री. तर सगळं छान असं मी बारीक करून ठेवून याला ना झाकण ठेवून ठेवून देणार आहे ओव्हरनाईट, आणि मग सकाळी हे ब्रेकफास्टसाठी बनवणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये याचे आप्पे एवढे कसे बनतात हे पाहायला मिळेल.
सकाळी भरपूर वेळेची वाट पाहिली पण त्या दादांना काहीतरी काम आलं होतं, त्याच्यामुळे ते काही आले नाही. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि आम्ही जस्ट जंगल विलाची रेसिपी शूट करत होतो आणि त्याच्यामध्येच ते आलेत, म्हणून तुम्हाला आता आम्ही दोघी साडीवर दिसू. तर पाहू आता नेमकं ते गिफ्ट कोणतं आहे ते. हे पहा आमचं गिफ्ट आम्हाला मिळालेलं आहे आणि गिफ्ट पहा म्हणजे सोन्यापेक्षा पण सुंदर आहे. तर याला पाहताच बघा पूर्ण महादेवाची पिंड यांनी तयार केलेली आहे पूर्ण. कारण यांना या दादांना तुम्ही पहिले पण पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये, तर त्यांनीच आम्हाला ही पिंड गिफ्ट केलेली आहे. तर काका किती दिवस झाले तुम्हाला ही म्हणजे बनवायला, किती दिवस लागले?
तिला साधारण तीन एक वर्ष लागली.
हा पहा, तीन वर्षाची मेहनत आहे यांची.
किती झाडं लावले त्याच्यामध्ये?
चार पाच झाड आहेत खाली.
चार पाच झाडं लावून त्याला बघा छान असं त्यांनी ग्रो केलं आणि त्याच्यानंतर याची कटिंग वगैरे मेंटेन करून एकदम जे महादेवाची शिवलिंग असते, जी पिंड असती, एक्झॅक्ट तसं याला म्हणजे रूप दिलेलं आहे. तर पाहायला पण छान वाटतंय. आणि ज्यावेळेस थोडं थोडं वाढेल त्यावेळेस कटिंग करता येईल ना.
हम्म.
याची कटिंग करावं लागेल थोडी थोडी, म्हणजे एक महिना दोन महिना मिळून असं थोडी थोडी कटिंग म्हणजे सेम
हा, महिना दोन महिना कटिंग. आम्ही आता काय सांगू तुम्हाला, निमगाव का निमगाव त्यांना यूज करून ते
हाव नाही का?
खाली मोठ्या कुंडीमध्ये लावलेलं आहे, मोठी कुंडी
हा, थोडं जरा
कोण रे तुमचा केडगावचा?
सुद्धा आहे खाली.
हा, तेच गाव.
तर बऱ्याच वेळा तुम्ही विचारलं होतं, म्हणजे तुमच्या सारखे कमेंट्स असतात येत असतात की ताई हे झाड कुठून आणलं, ते झाड कुठून आणलं, किंवा जे प्लांट्स आहेत इंडोर प्लांट्स ते कुठून आले. तर प्रत्येक वेळी आम्ही तुम्हाला यांच्या नर्सरीचा ऍड्रेस देत असतो. तर हेच ते भाऊ येतं, यांच्याच नर्सरीमधनं आम्ही सगळं जे प्लांटेशन आहे आमचं यांनीच केलेलं आहे.
जी सद्गुरू
ए मारे त्याला.
<laughs>
सद्गुरू हायटेक नर्सरी आहे, जी की नील हॉटेल पाशी केडगाव बायपासला आहे. हे तर सर्वांनी पाहिले असेल, पण प्रत्यक्ष आतमध्ये जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला सर्व झाडांचं आणि सर्व झाडांचे प्रकार पाहायला भेटतील.
हा, कारण की आता नवीन नवीन आपली फॅमिली मेंबर ऍड होत चाललेले आहेत आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये, तर त्यांना माहित नाही, तर विचारतात त्या ऍड्रेस. तर पुन्हा दाजींनी आता जसं सांगितलंय तर नक्कीच तिथे जाऊन भेट, नक्कीच तिथे जाऊन तुम्ही भेट द्या. तिथे नवनवीन प्रकारचे तुम्हाला झाडं पाहायला भेटतील.
स्टँड नाही आहे का आपल्याकडे आता नर्सरीमध्ये?
स्टँड आहे ना?
तर मला एकदम ताई म्हणलं की स्टँड नाही आम्ही तिथं गेलतो म्हणून.
नाही, आहे ते स्टँड पाहिलं आता नसेल, मागं आले असेल, खूप दिवस झाले असतील.
तर स्टँड पण आलेले आहेत नवीन नवीन आता.
हम्म, चला ठीक.
ज्या ताई म्हटल्या होत्या की ताई तिथे स्टँड अवेलेबल नाही आहे, तर तुम्ही आता जाऊन व्हिजिट करू शकता.
किंवा मग फोन करा म्हणायचं नाही.
हा, किंवा मग कॉन्टॅक्ट नंबर नर्सरीच्या जो व्हिडिओ आहे तिथे दिलेला आहे आणि ह्या व्हिडिओच्या खाली पण देते लागलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करून चेक करू शकता जाऊन.
नंबर दिलेला आहे. हा.
स्टँडची भरपूर व्हरायटी आहे ना.
हा,
हम्म.
हम्म तर आता ही पिंड आपल्याला मंदिराकडे घेऊन जायची
व्हॉट्सअपला ऐकेल तर टाकून द्या.
मंदिराकडे न्यायची.
मला असं वाटतंय. तर आता कुठे ठेवायची हा प्रश्न पडलाय.
आता काय
गाणं कसं आला का?
हा
बाई, बाहुबली पिक्चर पाहून काय केलं तू मग?
<laughs>
बाहुबली फिल्म क्यों देखा? ले उठा उचला याला.
हो, चलो बघायचं बाहुबली करायचं का बाहेर?
बाहुबली तुम्ही पण पाहिला असेल,
हा चल हा.
नाही नाही, डायरेक्ट असं
ते एकानेच उचललेलं आहे प्रभासने.
ठीक आहे, डायरेक्ट तू आतमध्ये घाल.
बाहुबली करायचं.
ते गाणं पण म्हणा ना, पिंड
अरे नाही, असं करा, उचलतानीच लावा ना गाणं मग ते नंतर.
ही वरा.
ही वरा कोणतं आहे बरा म्हणा पंकज भाऊ, गाणं कोणतं आहे ते?
ते हा तिथं ऐका ना, आता काय
इथं दोन दोन बाहुबली आले तर
आता पोरं बघा बरं का मागं.
ए बाबू, याला माग इकडे.
आणि नवीन माणसं आले का हे एकदम पागल झाल्यासारखे करतात, कावर बावर पळतात, मोठ्या मोठ्याने ओरडतात. आणि इकडे मी त्यांच्या पाठीमागे चालले तर हे मस्त पळू राहिलेत पुढं आता.
इथं दोन दोन बाहुबली आहेत आमचे.
हा.
दोन बाहुबली उचलून राहिले पिंड, त्याच्यामध्ये एकच होता. गाणं पण लावलं बॅकग्राऊंड सॉंगला आम्ही.
चप्पल घ्या ना.
समोर
तो
मध्ये का
ठेवा एक्झॅक्ट.
आता काय तिकडे शिफ्ट.
ते तिथं ठेव बरोबर.
इथे इथे
हा बरोबर. अशी फिरायला काही ते लोक तिकडनं जातात मंदिरात.
हम्म, बरोबर. हम्म. तसे जातील किंवा काय काय आता अशी येऊन जाणार आहे.
हा, हे समोरच छान वाटते.
ही पिंड पाहिलं बरं.
हे अशीच भारी वाटते.
ठीक
बरोबर आहे, असं हे करून जातील ना.
हा, समोरच छान वाट राहिली ती.
दिसती पण अशी.
ते आता इथं तसं नंतर आहे ना, काय करा, एक चार फरशा काढून ती कुंडी डायरेक्ट खाली टाकून द्या, म्हणजे झाड
हा ते बी होईल.
कुंडी
एकदम काय प्रॉपर राहून.
हा
कुंडी काढून ना.
हा, नाही कुंडी ठेवली तरी चालते, मोठी कुंडी टाकली तरी चालेल ना.
मग याला उन्हामध्ये काय नाही ना होणार उन्हामध्ये?
नाही नाही लागलं तर नाही तर मग मोठी कुंडी टाकून देतो
नाही नाही, तुम्ही म्हणले फरशा काढून टाका, मग त्यावेळेस
नाही ठीक आहे ना, भरपूर झालं.
खाली.
कुंडी काढून टाकावं लागेल ना.
खाली टाकायची म्हणले
नाही नाही, कुंडी सेट ठेवून द्यायची आणलात खाली, त्याच्या खालून मुळ्या घुसणार परत. हो का, याच्या खालून.
खालून घुसतात का?
हो का, इकडे बघा ना, हे बघा खाली.
नाही तर अशी खालून कट करायची कुंडी.
खालून कट केलंय ना, मुळे आल्यात ना काय.
हो आहे का मुळ्या?
हा,
हा हा बरोबर.
या जमिनीत जाते
खाली आलेले आहेत.
हम्म.
ते बरोबर, मग त्यांचं काम चालू राहतं.
हा, तसं जमन आहे की नाही?
हा, किंवा मग तुम्ही जर म्हणलं तर याच्यापेक्षा मोठी कुंडी टाकून याच्यात
नाही तर खालून आहे ना दिलीप शेठ, खालून कुंडी कट करायची.
कट केली तरी चालेल, किंवा मोठी कुंडी टाकून देऊ,
हा, तेवढी कापून
हम्म.
काय अडचण नाही. अजून हाईट वाढेल त्याची, उलट भारी दिसेल मग.
हम्म.
हे कुंडी लेवलची टाकली ना पंकज,
चालेल.
हम्म.
अजून भारी दिसेल ते.
आम्हाला एक छोटी कैची सजेस्ट करा चांगली, असं टाइम टू टाइम.
हा देतो.
येत आहे कटिंगची काय केली.
आता याची साईज नाही वाढणार ना?
आता हे नाही म्हणजे अवघी तर हाणायची गरज आहे आता समजा असं असं.
हा इथं असं थोडं सेप द्यावं लागेल बरोबर.
हा, हे जे आहे ना लाल
इथं पण इथं पण
ते मी करतो आता बरोबर करतो बरोबर.
किती दिवसाला करावं लागेल मेंटेनन्स याचा?
महिन्यातून, कारण सध्या आता ग्रीनरीवर येते, म्हणजे खायला भरपूर भेटते ना,
एकदा
हम्म
वाढते लय फास्ट.
कटिंग केली का त्याची एकदा?
आणि त्याला असे व्हाईट फुलं राहतात काही.
याला खत वगैरे काही, फुलं आल्यावर छान दिसेल लय.
सध्या काय नाही खाताची गरज त्याला
हम्म
ते पाहतीलच, ते कायम आता व्हिजिट करतेतच नारळाच्या झाडांना, त्याच्यामुळे ते बरोबर.
नंतर. तोडू नका फुलं, कोण तोडू. हा, त्यावेळेस कटिंग करत जाऊ आपल्याकडे थोडंफार.
मस्तच आहे बरं का, लय भारी आहे.
आज भजन आहे इथं नेमकं आज आलं ते भजन.
हा का? नाही ते योगच नाही बरं का, काही म्हणा तुम्ही दोन.
आज भजनाच्या दिवशी पिंड पण आली.
हे पहा अशा पद्धतीने ठेवले. तर जसं की मगाशी त्यांनी त्या काकांनी सांगितलंय की आपण मला जमिनीमध्ये पण ते ठेवू शकतो, तर मला पण असंच वाटतंय ताई, हो की नाही, आपण जमिनीतच ठेवू. आणि मला तर काय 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 डोक्यामध्ये यायला लागले, असं वाटतंय की याला जमिनीमध्ये ठेवल्याच्या नंतर साईडनी त्याच्यावर कंटिन्यू पाणी पडेल असं काहीतरी
कंटिन्यू पाणी पडलं तर राहीन का? <laughs>
<laughs> म्हणजे असं वाटतंय मनातल्या मनात मला की जसं कारंजा.
कारंजा थोडक्यात वॉटर फाउंटन करायचं तिच्या डोक्यात आलं, पण याच्यावर जमणार नाही वॉटर फाउंटन करून, कारण ते कंटिन्यू पाणी राहिल्यावर किती केलं तर ओरिजिनल झाड आहे ते खराब होणार.
हा
वॉटर फाउंटन आपण इकडं कुठेतरी करूयात, है ना.
हम्म.
तर तेवढीच कमी आहे सध्या जंगल विलामध्ये वॉटर फाउंटनची. तर बऱ्याच वेळा आम्ही गिफ्ट शॉपमध्ये जाऊन पाहिले सुद्धा, पण ते छोटे छोटे वॉटर फाउंटन होते, त्याच्यामुळं नको वाटलं ते. तर पाहूयात आता बनवून घेऊयात किंवा किंवा मग काहीतरी कस्टमाइज करून घेतलेलंच चांगलं राहील, कारण वस्तू एकदाच होती, तीनदा तीनदा होत नाही. आम्ही तीन ते चार वेळा शॉपमध्ये जाऊन पाहून आलोय, पण ते एवढले एवढले एवढलेच होते, असे कमरा इतके किंवा मग असे, पण आम्हाला शोभन असं आमच्या लॉनला किंवा इथं मग ते बनवून घेतलेलंच बेटर राहतील. त्याच्यामुळं मग सध्या तो विषय स्टॉपच आहे, पाहूयात.
तर रेसिपी करता करता अर्धवट रेसिपी सोडली आणि आता चाललोय घरी. तर आता राहिलेली रेसिपी पूर्ण करायची. आमचा ध्रुव मागणं ओरडतोय, ध्रुव आणि रुद्र.
मी बनवतो स्वाती, राहू दे तू.
बनवता का?
हा बनवतो.
हा, बनवा चला.
तू अद्रक कुठे आमचं?
तर हा ठेवती कुठे अद्रक. तर आमचे साहेब आज चहा ठेवतायत, त्यांना म्हणजे चहा खूप चांगला येतो बनवता. तर आत्ताचे वाजलेले आहेत साडे दहा आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की साडे दहा वाजता यांच्या घरी एवढे पाहुणे कसे, तर पंधरा पाहुणे आलेले आहेत आमच्या घरी. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आणि प्रश्न पण पडला असेल का पंधरा पाहुणे एवढ्या रात्रीचे कशाला यांच्या घरी. तर सगळ्यांना माहिती आहे आज होता सोमवार आणि मगाशी कसं काय म्हणतात आपली शंकराची पिंड झाडांची, त्या भाऊंनी आपल्याला गिफ्ट दिलं. आणि बऱ्याच दिवसाचं दाजींचं आणि आमचं चाललंच होतं की भजन ठेवायचं मंदिरामध्ये, पण आज आज उद्या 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 असं चाललं. आणि मग शेवटी आता आज फायनल केलंय, ठेवलंय.
काय
हा हाय म्हणतात सगळ्यांना. तर आज फायनल केलं आणि ठेवलंय.
नाही
तर मग त्याच मंडळींना चहाची इथं व्यवस्था चालली एवढ्या रात्रीची. त्यांना म्हणलं ठेवा तुम्ही, तुम्ही छान बनवता. तर भजनी मंडळांचं पण सगळे म्हणले पाहिजे कुणी ठेवले, वा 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 झाली पाहिजे, म्हणले पाहिजे कुणी बनवलाय चहा. तर आज ठेवले साहेबांनी स्पेशल चहा केला. आज तर मी पण पिणार आता बरं का.
चिमणी लावा मॅडम.
ते नाही माहिती.
चिमणीचा आवाज येतो ना इकडे, इरिटेड होतं ना.
बंद आहे का? अद्रक आहे स्वाती.
आणि आणि
अद्रक कुटू का मी?
हा, अद्रक नंतर त्याला पाणी दे प्यायला बाळाला.
आणि
दर पाणी देऊ. तर हाताखाली करते साहेबांच्या, चहा ठेवू राहिले त्याच्यामुळं आलं देते त्यांना कुटून. तर कप वगैरे मग अशीच घेऊन आले चासला जाऊन, कप वगैरे आणले चहाचे.
अद्रक कुठं अद्रक?
हा अद्रक कुटते.
गॅसची स्पीड ठीक आहे.
हा ठीक आहे, फक्त ओतू नका घालू नाही एवढं किचन साफ केलेलं माझं जाईल सगळं व्यर्थ.
नाही का बाई, मला काय तुझी भीती नाही काय? हा
का असं म्हणता, मी काय हानते का तुम्हाला?
मग
असं काऊन म्हणता? भीती नाही काय करते मी तुम्हाला?
तू गेला सोडशील घेतो.
हे पहा चहा उकळतोय खळा खळा आणि वास पण खूप छान सुटलाय.
अद्रक चहाचा मसाला आहे ना आपल्याकडे, आण ना तेवढा.
हो बनवलेला आहात बघा, तुम्ही तरी आठवण करून दिली. आणते एक मिनिट.
हम्म.
तर मस्तपैकी चहा उकळलाय आणि उकळत्या चहामध्ये स्वादिष्ट असा मसाला चहा इथं रेडी झालेला आहे.
मागव.
आणि काय म्हणते स्वादिष्ट मसाला याच्यामध्ये ऍड झालाय, तर चहाची चवच निराळी झालेली आहे. आणि साहेबांच्या हातचा चहा म्हणजे आहा हा हा. आता भजनी मंडळ म्हणणार आहेत सगळे कुणी ठेवलाय चहा. तर हे पहा पहा आमचा ध्रुव पण आज झोपला नाही, तो पण खूप एक्सायटेड आहे भजन ऐकायसाठी. तर हे बघा पप्पानी त्याच्या बलून आणलेत, तर बलून सोबत खेळतोय लय वेळच.
मी पप्पा आणले होते, मी आम्ही तर आणले होते दोन्ही हा आम्ही फोडले दोन दोन.
आणि आपल्या मंदिरामध्ये कोण आले रे?
भजीवाले मैं तो चला मैं तो.
भजनावाले म्हणतोय, भजनावाले आलेत म्हणतो. तर हे पहा, आम्ही चाललोय मंदिरामध्ये आता चहा घेऊन. आमचे हे पुढे गेलेत आणि ध्रुव पण पाठीमागे चाललाय. त्याला काय आज झोप याय ना, जन चालेत म्हणून त्याला सुद्धा एवढी आवड आहे ना देवांची खरंच. कारण की मी रोज डेली पूजा करायला जेव्हा सकाळी मंदिरामध्ये जाते ना तर त्यावेळेस माझ्या पाठीमागे येतो. आणि खरं सांगते की ध्रुवाला म्हणजे आरतीचं एक कडबं पूर्ण म्हणतो ध्रुव. तर मा काय असतं ना, आपण जसं बोलू वागू, जसं आपण करू तसेच संस्कार मुलांवर पडत असतात. मला हे ध्रुव मार्फत मला शिकायला भेटले, कारण की तो माझ्यासोबत एक आठ नऊ दिवसापासूनच सलग येत होता. तर स्वतःहून म्हणायचा की मम्मी दे माझ्याजवळ, मी आरती करतो, मम्मी असं कर. एखाद्या वेळेस मी ज्यावेळेस पिंडीचा अभिषेक करायचे ना, म्हणजे साफसफाई करूच तर त्याला दम निघत नव्हता. की म्हणायचा की मम्मी कर ना आरती, कधी करायची आरती, मी म्हणतो गाणं म्हणतो गाणं म्हणतो. आणि तोडकं मोडकं पण आहे ना तो म्हणजे एक कडबं पूर्ण म्हणतो महादेवाचं. आणि मला तरी असं वाटतंय महादेवाच्या आरतीचं, सॉरी, तर मला तरी असं वाटतं एका महिन्यामध्ये रोज जर माझ्यासोबत आला ना तर तो पूर्ण आरती म्हणणारच. आणि ज्यावेळेस तो पूर्ण आरती म्हणणार ना त्यावेळेस मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे त्याच्या आरती. तर हे जे भजनी मंडळ आहेत ना हे आमचे गावातलेच आहेत. तर काय म्हणतात ना आपलं चतुर्थीला किंवा एकादशीला असे आता आमच्या वस्तीवरच एक चार पाच मंदिरं आहेत, पाच मंदिरं आहेत. तर त्यांना शक्यतो मारुतीच्या मंदिरामध्ये ते जास्त भजनं म्हणतात. तर पण आज स्वतःहून त्यांना काय वाटलं काय माहिती, तर आम्हाला तर ठेवायचीच होती, म्हणलं भरपूर दिवस झाले ठेवलीच नव्हती. हे सुद्धा आल्यावर म्हणले होते की आपण एकदा भजन ठेवू. आणि योगायोग असा की ती स्वतःहून म्हणले की आम्हाला आज भजन म्हणायचंय तिथं येऊन. तर म्हणलं चला छानच, आज ती पिंड पण आली आणि भजन पण म्हणजे जोरदार असा त्या पिंडीचं स्वागत केल्यासारखं होणार आहे. तर म्हणलं चला आता ऐकू त्यांचं भजन आपण.
तर चला, रात्रीचे वाजलेले आहेत सव्वा बारा आणि भजनी मंडळ आत्ताच जस्ट गेलेत. तर ताई बसलेली आहे आतमध्ये, व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू आहे, जे की उद्या तुम्हाला जो व्हिडिओ येईल त्याचं काम चालू आहे थोडंसं. आणि चला, हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट आणि बाय बाय.